दादांच्या पक्षामध्ये असणारे जे सर्व प्रमुख नेते आहेत त्यातले सर्व लोक पवार साहेबांचा सा, आदर करत असावेत तटकरे साहेबांच्या सा, बाबतीत मला सांगता येणार नाही त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात की पवार साहेबांना आदरणीय समजणं हे नक्कीच त्या पक्षामध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या बाबतीत खरं असावं पण तटकऱ्यांच्या बाबतीत ते सांगता येत नाही ते प्रॅक्टिकल नेते आहेत जसं वारं आहे जसे अधिकार आहेत तशा पद्धतीने ते, ते, ते वक्तव्य करतात भूमिका घेतात आज ते भाजप बरोबर आहेत आज ते सत्तेत आहेत त्यांच्या ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत त्यामुळे ते भूमिका घेत असताना ते, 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 ते व्यक्तिगत भूमिका घेतात पण दादांच्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं मला असं वाटतं की दादा हे प्रमुख नेते आहेत पण जेव्हा आपण खोलात जातो तेव्हा दादा प्रमुख नेते असले तरी तटकरेंचं बरच काय त्या पक्षामध्ये चालतं प्रफुल्ल पटेलांचं सुद्धा बरंच काय त्या पक्षामध्ये चालतं असं मला वाटतं पण प्रफुल्ल पटेल हे अनेक वर्षांपासून साहेबांबरोबर काम करणारे नेते आहेत तटकरे साहेबांच्या बाबतीत मला काय खूप खोलात जाऊन सांगता येणार नाही बाबतीत असं कुठेही चर्चा झाली असं मला तरी वाटत नाही आमदारांच्या बाबतीत सुद्धा अशा बाबतीतली चर्चा कुठेही झाली नाही शेवटी पक्ष निर्णय घेत असतो पवार साहेब निर्णय घेत असतात आणि आपण जर बघितलं तर आपल्या पक्षामध्ये लोकशाही आहे आज सुद्धा युवकांची आता बैठक झाली महिला पदाधिकाऱ्यांची आता होईल नंतर विद्यार्थ्यांची होईल उद्या सर्व आमदार माजी आमदार व जे उमेदवार या इलेक्शन मध्ये उभे होते त्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा संघटनेबाबतीत आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी करत आहेत त्यामुळे संघटनेच्या बाबतीत बोलायचं झालं पवार साहेबांच्या बाबतीत लढाई बोलायचं झालं तर आज संघटनेवर लक्ष देत संघटना आपल्याला कशी ताकदवन बनवता येईल या बाबतीत पवार साहेब भूमिका घेत आहेत आणि पवार साहेबांबरोबर आम्ही सर्वजण आहोत तुम्ही म्हणतात की तटकरे हे ऐकत असतील परंतु संबंधी आहे का अर्थात असं तटकरे साहेब बोललेत का मला माहित नाही एक तर हे डील जे होत आहे ते तटकरे साहेब स्वतःच्या लेवलला कुठे प्रयत्न करत आहेत का हा त्यांचा त्यांचा विषय राहिला पण आम्ही त्या पक्षाकडे बघत असताना आम्ही दादांकडे नेहमी नेहमी बघत असतो दादांचं कार्यपद्धती दादांची स्टाईल आणि दादा त्या पक्षाचे प्रमुख आहेत हे बाहेरून नक्कीच ते खरं असलं तरी आज जर आपण खोलात गेलो तरी तटकरे साहेबांचा हस्तक्षेप बऱ्यापैकी त्या पक्षामध्ये आहे असं सुद्धा तिथे चर्चा आहे त्यामुळे दादा जोपर्यंत वक्तव्य करत नाही तोपर्यंत कुठल्याही वक्तव्याला खरं समजलं बाहेर असं मला वाटत नाही दादा हे प्रमुख असल्यामुळे दादा जे बोलतील ते त्या पक्षाची भूमिका असं आपल्याला म्हणावं हो लागेल